मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी. मी डॉक्टर विलास जगन्नाथ शिंदे आपल्या सर्वांच्या लाडक्या आयुर्वेद मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओला आत्तापासून लाईक करायला सुरुवात करा, कारण अत्यंत महत्त्वाची अशी ही माहिती मी आपणासमोर उघड करत आहे. मित्रांनो, ही वनस्पती आपण सर्वांनी ओळखली असेल. मित्रांनो, या वनस्पतीस आगाडा असे म्हणतात. मित्रांनो, ही वनस्पती गणरायास आवडणारी आहे. मंगळागौरीच्या वेळी देवीला ती द्यावी लागते. ऋषीपंचमीच्या वेळी आंघोळीच्या दरम्यान तोंड धुण्यासाठी बऱ्याच स्त्रिया या तोंड धुण्यासाठी वापरतात. मित्रांनो, यामागे खूप शास्त्रीय तत्त्व आहे. मित्रांनो, या आघाड्याचा वापर मी बऱ्याच माझ्या दवाखान्यामध्ये करून घेत असतो, याचे अनुभव मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, या आघाड्याचा वापर जंगलातील जे काही मंडळी असतात, आदिवासी बंधू असतात, ते खूप वापर करून घेतात. मित्रांनो, याचे भरपूर असे फायदे आहेत. मित्रांनो, या संस्कृतमध्ये अपामार्ग असे म्हणतात. याचा अर्थ असा की शरीरातील दोषांना ती दूर करते. याचा खूप जास्त वापर हा बरेच वैद्य करतात. मित्रांनो, याचे तुम्हाला फायदे सांगतो. मित्रांनो, काय करायचं, बरेच लोक काय करतात जंगलामध्ये, विशेषतः आदिवासी मंडळी जी काही जंगलामध्ये लाकडं गोळा करण्यासाठी जातात, बऱ्याच लोकांना काटा मोडतो. मग काटा मोडल्यानंतर रक्त येतं, वेदना होतात. काटा लवकर बाहेर यावा, रक्त थांबावं, वेदना थांबावी यासाठी काय करायचं, आगाड्याची पानं कुटून त्या ठिकाणी लेप लावायचा, पट्टी बांधायची. 2 दिवस बांधल्यास काटा बाहेर पडतो, रक्त थांबतं, वेदना थांबते. मित्रांनो, हा प्रयोग अवश्य आपण करावा. मित्रांनो, याचे भरपूर असे फायदे आहेत. याचे फायदे तुम्हाला सांगितले तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. मित्रांनो, मुतखड्याच्या आजारामध्ये याचा वापर हा भरपूर प्रमाणात आम्ही करून घेतो. मित्रांनो, लघवीचा ज्यांना त्रास असतो, बऱ्याच काय होतं की याच्यापासून अपामार्ग क्षार तयार करतात. मित्रांनो, काय करायचं, 1 चमचा रस, 1 चमचा खडीसाखरेची पावडर हे 2 वेळा जर घेतलात तर लघवीचे बरेचसे विकार कमी होतात. मुतखडा जर बारीक असेल तर तो याने कमी व्हायला मित्रांनो मदत होते. विशेषतः गॉल ब्लॅडर स्टोन नावाचा जो काही प्रकार असतो, म्हणजे पित्ताशयाचा खडा, हा काही यावरती उपचार तसे दुर्मिळ असतात. तर मित्रांनो, पित्ताशय खड्यावरती याच्यासारखे दुसरे औषध नाही. आपल्या जवळच्या वैद्यराजांच्या सहाय्याने याचा आपण अवश्य वापर करावा. मित्रांनो, जंगलामध्ये तुम्ही गेलात तर कसं असतं, एक भीती असते की साप आणि आपल्याला विंचवाची भीती असते की त्यांनी चावा घेतला तर काय करावं. प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी डॉक्टर किंवा वैद्य उपलब्ध असतील असे नाही. तर अशा वेळेला याची जी काही मुळी आहे ती मुळी उगाळून ती लावावी आणि ती थोडी मिरी कुटून टाकून ते पिल्यास तर चांगला मित्रांनो आराम पडतो. सर्पविषयावरती याचा वापर करतात, परंतु नजीकच्या तुम्ही अशा वेळेला नजीकच्या दवाखान्यात जावे. परंतु जे काही हायकर मंडळी असतात, म्हणजेच गिर्यारोहण करणारी मंडळी असतात, तर त्यांनी याच्या आघाड्याची मुळी अवश्य सोबत असावी असे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. मित्रांनो, खोकला, दमा यासारख्या आजारामध्ये 1 चिमटी क्षार, 1 चिमटी आल्याचा रस हे मधातून घेतल्यास सर्दी, खोकला, दमा हे पुष्कळ प्रमाणात कमी होतात. आम्लपित्तामध्ये याचा आपल्याला छान पद्धतीने वापर करून घेता येतो. आता मित्रांनो, महत्त्वाचा तुम्हाला उपयोग सांगतो.
ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास असतो, सांधेदुखीचा त्रास असतो, त्या लोकांना मी बरीचशी वेगवेगळी औषध देतो आणि काही मुळी पण देतो. आघाड्याची मुळी ही अत्यंत उपयोगी अशी मुळी आहे मित्रांनो. रासनापंचक नावाचं काय औषध आहे, रासनापंचक काढा, त्या काढ्यामध्ये याची मी मुळी उगाळून बऱ्याच वाताच्या आजारामध्ये देतो. विशेषतः चालताना झेकांडी येणे या आजारामध्ये एक 2-3 लोकांना चांगला मला अनुभव प्राप्त झालेला आहे. याची जी काही मित्रांनो आघाड्याच्या जे तुम्हाला बिया दिसतात याचाही आपल्याला छान पद्धतीने वापर हा मित्रांनो करून घेता येतो. याचा तुम्हाला एक छानसा प्रयोग सांगतो. महाराष्ट्रातील काही वैद्य मंडळी याचा वापर करतात, तो प्रयोग सांगतो. काय करायचं, याच्या बिया असतात, याचा बिया आता कसं होतं की बऱ्याच लोकांना रक्तस्राव होतो, रक्ती मुळव्याध होते, तर बियांचा लेप त्यावरती लावतात. मात्र हा प्रयोग आपण जवळच्या तज्ज्ञ वैद्याच्या किंवा जे काही औषध देतात त्यांच्या सहाय्याने करावा, स्वतःहून करून घेऊ नये. मित्रांनो, याचे भरपूर सारे फायदे आहेत. रानावनात वनस्पती दिसते तर दाताच्या विकारामध्ये याचा पाने चावावीत, रस दातात फिरवावा, टाकून द्यावा. ऋषीपंचमीच्या दिवशी म्हणून तर आंघोळीच्या वेळी आणि तोंड देतात, असे याचे भरपूर फायदे आहेत. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती मी आपल्या सर्वांसमोर खुली करत असतो, याचा आपण अवश्य फायदा घ्या. मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळीच्या वेळी. व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आपण नव्याने चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.